नमस्ते, मी Yogesh Kute. LetsUpp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. I am commander not demander हे वाक्य कोणाचे माहिती आहे? राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष Mahadev Jankar यांचं हे वाक्य आहे. एका छोट्याशा गावातून त्यांचा राजकारणाचा प्रवास सुरू झाला, ते एका एका पक्षाचे अध्यक्ष बनलेले आहेत. मात्र त्यांचं राजकारण सध्या गणलंय का? लोकसभा निवडणुकीतील निकालानंतर ज्या ज्या नेत्यांचं राजकारण अडचणीत सापडलंय त्याच्यामध्ये Mahadev Jankar यांचा नंबर वरचा तर नाही ना? कारण ज्या पद्धतीनं ते परभणीमध्ये पराभूत झाले आणि त्यांची खासदारकीची संधी हिरावली, त्यामुळं जानकर यांच्या पुढे रोज नवीन पेच निर्माण होत आहेत. ते आता विधान परिषदेचे सदस्य आहेत. भाजपच्या कोट्यातून त्यांना विधान परिषदेवर संधी मिळाली होती. आता त्यांना पुन्हा विधान परिषदेवर घ्यायचं का विधानसभा लढवायला लावायची असा पेच भाजपसमोर आहे. विधान परिषदेवर भाजपमध्येच एवढी स्पर्धा आहे की अन्य दुसऱ्या पक्षातील कोणा नेत्याला त्या ठिकाणी संधी देणं आता भाजपला अवघड जात आहे. विधान परिषदेसाठी Mahadev Jankar यांची स्वतःहून पण फार इच्छा नाही आहे. त्यांना पण लोकांमध्ये निवडून जायचं आहे, पण कोणत्या मतदारसंघातनं लोकसभा किंवा विधानसभा लढवावी असा पेच त्यांच्या समोर नेहमीच होता. यावेळेस त्यांनी परभणीमधनं लोकसभेसाठी नशीब आजमावण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या ठिकाणी अपयशी झाले. विधान परिषदेवर जायचं नसेल तर विधानसभेसाठी कोणता मतदारसंघ असावा याची देखील चाचपणी ते सध्या करत आहेत. पण खरोखरीच Mahadev Jankar यांच्यापुढे कोणकोणत्या अडचणी आहेत हे या निमित्तानं आपण पाहूया. सगळ्यात पहिली जी अडचण आहे की भाजपला ज्या छोट्या छोट्या पक्षांची गरज होती ती गरज भाजपला आता खरोखरीच राहिली आहे का? भाजपसोबत आता अजित पवार आलेले आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे. या तीन पक्षांचं जागा वाटप करतानाच महायुतीमध्ये अनेकदा धुसफूस आता अनुभवास येणार आहे. त्याच्यामध्ये छोट्या पक्षांना स्थान कसं द्यायचं असा प्रश्नच या तिन्ही पक्षांपुढे राहणार आहे. त्यामुळं जानकरांना संधी द्यायची की कोणाच्या कोट्यातून द्यायची, कोणत्या मतदारसंघात द्यायची, असा सगळे प्रश्न या निमित्तानं पुढे उभे राहणार आहेत. दुसरी सगळ्यात जी महत्त्वाची गोष्ट आहे की Mahadev Jankar ज्या जातीचं, ज्या समाजाचं, ज्या वर्गाचं प्रतिनिधित्व करतायत ओबीसींचं, त्या ओबीसींच्या नेतृत्वामध्ये देखील आता मोठी स्पर्धा लागलेली आहे. लक्ष्मण हाके यांनी ओबीसीच्या आरक्षणासाठी ज्या पद्धतीने गेले काही दिवस लढा दिला, उपोषण दिलं, त्यामुळं लक्ष्मण हाकेच हे सुद्धा आता एक ओबीसींचा चेहरा म्हणून पुढे आलेले आहेत. याशिवाय भाजपमध्ये गोपीचंद पडळकर यांनी देखील एक धनगर समाजाचं नेतृत्वाची एक आपली जागा स्वतंत्रपणे निर्माण केली आहे.
याशिवाय प्रकाश शेंडगे असू द्यात किंवा इतर कोणी नेते ओबीसी नेते असू द्यात, त्यांनी देखील आपापलं स्थान ओबीसीच्या आरक्षणाच्या लढ्यातनं निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळं जानकर यांना ओबीसी नेत्यांमध्ये देखील मोठ्या स्पर्धेला सामोरं जावं लागत आहे. लक्ष्मण हाके यांनी ज्या पद्धतीनं ओबीसींचा सर्व झोत आपल्याकडे ओढावून घेतला, त्यामुळं जानकर, पडळकर यांची देखील कोंडी निर्माण झालेली आहे. त्यामुळंच जानकर यांना कोणता मतदारसंघ सोयीचा ठरू शकेल, कोणती जागा सोयीची ठरू शकेल, हे कोडं सोडवणं एवढं सोपं राहिलेलं नाही. तिसरी गोष्ट जी अशी महत्त्वाची आहे की जानकर यांनी कधी भाजपसोबत जाऊन, कधी शरद पवार यांच्यासोबत चर्चा करून आपली नक्की कोणती दिशा आहे हे ठरवण्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये बराच विलंब केला. शरद पवार हे त्यांना माढ्याची जागा लोकसभेसाठी देण्यास तयार होते, मात्र त्यांनी ती स्वीकारली नाही अशीही चर्चा आहे. त्यांनी ती स्वीकारली नाही की शरद पवारांना द्यायची नव्हती ती जागा, असा देखील एक सूर या निमित्तानं पुढे येतो. पण ते महाविकास आघाडीसोबत जर गेले असते तर नक्कीच त्यांचा फायदा झाला असता असंही बोललं जातंय. Mahadev Jankar यांनी आपला राष्ट्रीय समाज पक्ष हा भाजपमध्ये विलीन करावा असा त्यांच्यावर 2018मध्येच मोठा दबाव टाकण्यात आलेला होता. पण हा दबाव झुगारून जानकर यांनी पक्षाची ओळख आणि आपलं नेतृत्व स्वतंत्रपणे ठेवण्यामध्ये आतापर्यंत तरी यश निर्माण केलेलं आहे. पण ही ओळख किंवा हा पक्ष पुढे स्वतंत्र किती काळ राहील याची आता शंकाच निर्माण झालेली आहे. भाजपनं ज्या काही जागा गेल्या विधानसभा निवडणुकीत रासपला म्हणून दिल्या त्या जागांवरती, म्हणजे दौंडसारखी जर जागा असेल त्या ठिकाणी त्या उमेदवारानं म्हणजे राहुल कुल यांनी भाजपचं चिन्ह घेतलं होतं. फक्त गंगाखेड मतदारसंघामध्ये रत्नाकर गुट्टे हे रासपचे उमेदवार म्हणून निवडून आले. त्यामुळं रासपचा सध्या एकच आमदार विधानसभेमध्ये आहे. आता या गंगाखेडच्या जागेचं काय होणार, ती जागा भाजप स्वतःकडे घेणार की इतर कोणत्या पक्षाला देणार की पुन्हा रासपकडे जाणार, हा देखील पेच आहे. त्यामुळंच जानकर यांचं राजकारण सध्या तरी गणलंय. पण याच्यामध्ये या सगळ्या जखमेभोवती किंवा या सगळ्या काळजीभोवती एक थोडी आशेची किनार अशी आहे की जे ओबीसींच्या राजकारणामुळं किंवा ज्या जरांगेंच्या रेट्यामुळं ओबीसी नेत्यांचं एक पराभव त्यांना लोकसभा निवडणुकीत स्वीकारावा लागला, ते ओबीसी नेते आता पेटून उठलेले आहेत. तो ओबीसी समाज पेटून उठलेला आहे.
त्यामुळे ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणुकीत ओबीसी नेत्यांचा सरळ सरळ पराभव झाला तसा पराभव आता होईलच असं अनेकांना वाटत नाही. त्यामुळं ओबीसी विरुद्ध जर मराठा अशी थेट लढाई विधानसभा निवडणुकीत जर झाली तर अनेक ओबीसी नेत्यांना भाजपला पुन्हा जवळ करावं लागेल आणि या जवळ करणाऱ्यांमध्ये स्वाभाविकपणे Mahadev Jankar हेच अग्रभागी असतील असंही बोललं जाते. पण या सगळ्या जवळ करण्याला अनेक जरतरच्या बाबी अवलंबून आहेत. महायुतीचं जागा वाटप कसं होणार हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. अजित पवार हे महायुतीत राहणार की स्वतंत्रपणे लढणार हा देखील पेच आहे. त्यामुळं छोट्या पक्षांचं, त्यातही Mahadev Jankar यांचं करायचं काय हा प्रश्न भाजपला आज ना उद्या सोडावाच लागेल. याशिवाय Mahadev Jankar यांना महाविकास आघाडीमध्ये काय स्थान मिळू शकतं का? त्यांच्या सातारा जिल्ह्यामध्ये एखादी अशी जागा त्यांना काही मिळू शकते का? शरद पवार त्यासाठी काही सहकार्य करू शकतात का? हे देखील पुढच्या काळामध्ये आपल्याला इंटरेस्टिंगली पाहावं लागेल. पण सध्या तरी जानकर यांचं राजकारण गणलंय, पण तरीही काही पर्याय खुले राहू शकतात, खुले होऊ शकतात असं एक सध्याचं चित्र आहे. तुम्हाला काय वाटतं, जानकर यांच्यासाठी कोणता पर्याय चांगला राहील, महायुती की महाविकास आघाडी? तुमचे पर्याय, तुमचं मत आम्हाला कॉमेंट्समध्ये जरूर कळवा आणि पाहत राहा letsupp marathi.